आमचं शरीर पुण्यात फक्त ऑक्सिजन घेत होतं, त्याला कार्बन डायऑक्साईडची खास गरज होती. त्यासाठी मी आणि माझा मित्र तिरंग्याला सलामी करून कार्बन डायऑक्साईडच्या शोधामध्ये निघालो होतो. काही लोक चार पायाच्या गाड्यांमध्ये कार्बन डायऑक्साईडची तस्करी करत होते, त्यामुळे त्यांची चेकिंग केली जात होती. आमच्या पण घोड्याने हुक्का मारला होता. त्याच्या वासाने मला पण गांजा मारल्यासारखं वाटत होतं आणि मी काही पण बडबडत होतो. आम्ही येणार हे कळताच रस्त्याने देखील त्यांची तोंड फिरवली होती. आम्हाला ऑक्सिजनचा ओव्हरडोस झाला होता. आम्ही खराब रस्त्याने जाण्याऐवजी चांगल्या रस्त्याने चाललो होतो. कार्बन डायऑक्साईडची तस्करी करणाऱ्या गाड्यामधून ऑक्सिजन लिकेज होत होता. रस्त्याने जाताना आम्हाला काळू वॉटरफॉलचं पोरग बघायला भेटलं. थोडं पुढे जाता शिवघाटेश्वर मंदिर बघायला भेटलं. ते खूप पुरातन होतं. हे शिवशंकरांचं मंदिर हे समजताच तिथं आम्हाला इच्छाधारी विषारी कुत्रं बघायला भेटलं. ते सांगत होतं, मी शापित आहे, मला DRx नावाच्या मोठ्या ऋषींनी शाप दिला आहे. हे नाव कानावर पडताच मी तिथून पळ काढला, कारण ते नाव या जन्मी माझंच आहे. मला जंगलात एक विशाल समुद्र बघायला भेटला. मी समुद्राचं पाणी कमी करण्यासाठी काळ्या जादूचा प्रयोग केला आणि पाण्याची चव खराट होती. पाणी गोड करण्यासाठी पाण्यात डुबकी मारली. पाण्यात डुबकी मारताच कळालं तिथं कालिया नाग आहे. माझा जीव घाबरा घाबरा झाला आणि मी चंगाट पळायला लागलो. घोड्याला टांग मारली आणि रस्त्याने जाताना काही बैल माणसांना किडनॅप करून घेऊन चालले होते. ते पण हातातून पळून गेले. शिट! त्यांना पकडून मी पद्मश्री अवॉर्ड घेणार होतो. असं का होतं हे विचारायला मी गणपती बाप्पाकडे गेलो. गणपती बाप्पाने देखील पाठ फिरवली होती. टेन्शनमुळं मी पावसात घामाघूम झालो होतो.